बघ, जर पाणी मारायचं जर आता संख्या असली
नाही मारतो ते बघतात पहिले, चेक करतील.
चेक करा तर की आता आम्ही माती पाणी बिनी मारले, सर्व पोलीस कर्मचारी कोण होते पाच सहा.
नाही नाही.
नशीब ना ते पूर्ण पेट धरला असतात त्यांनी.
ते बघतील आम्हाला चेक करून काय ते. ती लाईन, ही लाईन, ते सर्व बघायला.
रोहा पोलीस व समाजसेवक बिलाल यांनी योग्य वेळी दखल घेतल्याने मोठे नुकसान टळले. टेलिफोन एक्सचेंज ऑफिस रोहाच्या आवारातील आगीवर नियंत्रण मिळविण्यात यश. दिनांक 6 एप्रिल रोजी रोहा पोलीस व समाजसेवक बिलाल मोरबेकर यांनी योग्य वेळी दखल घेतल्याने मोठे नुकसान टळले आहे. टेलिफोन एक्सचेंज ऑफिस रोहाच्या आवारातील आगीवर नियंत्रण मिळविण्यात यश मिळाले. रोहा येथील टेलिफोन एक्सचेंज ऑफिसच्या आवारातील सुक्या गवताला अचानक आग लागल्याने रोहा चणेराची विद्युत पुरवठा करणारी मेन सप्लाय लाईन व ट्रान्सफॉर्मरला मोठा नुकसान होण्याची दाट शक्यता होती. त्याच वेळेस खाडीकडून रोहा बाजूस रिक्षा घेऊन जात असतानाच समाजसेवक बिलाल यांना तहसील कार्यालया गेटसमोरील चहा टपरीवरील मुलींनी हाक दिल्याने बिलाल यांना ही घटना समजली. बिलाल यांनी ताबडतोब रोहा पोलिसांकडून मदत मागितली असता रोहा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक देविदास मुपडे यांनी तात्काळ दखल घेऊन घटनास्थळी पोलीस पाठवून अग्निशामक दलाकडूनही मदत मागितली. विशेष म्हणजे समाजसेवक बिलाल मोरबेकर यांचा रमजानचा उपवास असताना देखील आग विझविण्यात त्यांनी माघार घेतली नाही. रमजानच्या पवित्र महिन्यात रोहा चणेरा विभागावर आगीमुळे विद्युत पुरवठ्याचे नुकसान होऊन खंडित होण्याचे संकट समाजसेवक बिलाल मोरबेकर आणि रोहा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक देविदास मुपडे यांच्यामुळे टळले. सदरच्या आगीवर नियंत्रण मिळविण्यास police Shirsat, police Tadvi, police Kotkar, police Patil आदींनी खूप मेहनत घेतली. समाजसेवक बिलाल व रोहा पोलिसांकडून अनेकदा सेवा मिळत असल्याचे दिसून येते. कर्तबगार पोलीस निरीक्षक देविदास मुपडेसह पोलीस विभाग रोहा आणि बिलाल मोरबेकर यांच्या सेवेला सलाम.
सर्व बंद केलेलं आहे.
ते जात आतमध्ये जाऊन.
आत एवढी माती.
आपला ना 263600 263600.
नंबर घेऊन तेव्हा सर, इमर्जन्सीला काय आता ऊन पडलाय ना, ते आता जास्तीच जलत राहते हो कुठे बी.
आहे ना. हा वॉशरूमचा नंबर आहे. हा 24 तास कार्यरत आहे.
कुठला कुठला कुठला?
263600.
263600.
आणि 263300.
हा लँडलाईन आहे का?
नाही नाही, हॉटलाईन आहे, म्हणजे चालू असतं.
हा, काय म्हणे बघा, आता ऊन पडलाय ना, जिथे तिथे हे असं सुका जलत असते आणि जास्ती मी बघतो बीपीच्या टायमात.
महाराष्ट्र वेदभूमीसाठी शहनवाज मुकादम, रोहा.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.